नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आजी आता मीराला म्हणत असते, अगं मीरा, वांग्याचा काय घमघमाट सुटलाय ना, खूपच मस्त झाले वाटतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही सांगितलंय ना तसंच समद केलंय म्या. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अगं पण हा सत्या कुठे राहिला, अजून कसा आला नाही, फोन कर बरं त्याला. तेव्हा आता मीरा बघते तर सत्याचा मोबाईल घरीच असतो. मग आता मीरा आजीला म्हणू लागते, आजी यांनी मोबाईल तर घरीच ठेवलाय, आता काय करायचं, कसं बोलवायचं यांना? तेव्हा आजी म्हणू लागते, एक काम कर मीरा, मी तुला रस्ता सांगते, तू सत्याला बोलावून आण. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मी, पण मला सापडतील का हे? तेव्हा आजी सांगू लागते, अगं सरळ असं जायचं आणि मग पुढे एक उंबराचं मोठं झाड असतं, त्याच्या पलीकडनंच ओढा असतो, तिथेच असेल बघ सत्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्ही सांगताय ना त्याच रस्त्याने मी जाते. तर इकडे रवीने आता त्या मुलीला अडवलेलं असतं, त्या उद्धट मुलीला. तेव्हा तर रवी म्हणत असतो, अगे तुला काहीतरी माणुसकी नावाची चीज माहिती आहे की नाही, असं म्हाताऱ्या माणसाला उडून निघून चालली. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, अरे तू कोण आहे माझ्यावरती ओरडणारा, तुला सांगून ठेवते माझ्याशी नीट बोलायचं. कोणी सांगितलं होतं त्या म्हाताऱ्या बाईला रस्त्याला यायला, धड चालता येत नाही तर रस्त्याला यायचंच कशाला, मला ना हेच समजत नाही आहे. तेव्हा आता लगेच रवी म्हणू लागतो, अगे उद्धट श्रीमंत बापाच्या मुली, तुला काही बोलण्याची पद्धत वगैरे माहिती आहे की नाही? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, अरे मी पोलिसांना बोलवे ना, एका सुंदर मुलीला बघून तिला त्रास देतोय असं सांगे ना. तेवढ्यात आता तिथून एक काका चाललेले असतात. तेव्हा लगेच ती मुलगी म्हणू लागते, ओ काका ह्या इकडे बघा बघा, हा मुलगा एका एकट्या सुंदर मुलीला कसा रस्त्याने त्रास देतोय ते. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अरे पोरा कशाला त्या पोरीला त्रास देतो रे. तेव्हा रवी म्हणू लागतो, काही विचार न करता लागले तुम्ही लगेच बोलायला, अहो कसली सुंदर मुलगी, एका म्हाताऱ्या बाईला ठोकून पळून आली ही मुलगी. तेव्हा लगेच ते काका म्हणू लागतात, अरे बापरे हो का, नाही नाही पोरी तुझं चुकलंय बरं का, तू तिकडे थांबायला पाहिजे होतं. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, आता कसं बरं भारी बोलला एकदम. तेव्हा आता लगेच रवी म्हणू लागतो, मला काय बी माहिती नाही आहे, पटकन त्या म्हाताऱ्या बाईला हॉस्पिटलला घेऊन चल, चल माझ्याबरोबर ती. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही मी येणार नाही आहे. त्याच वेळेस मग रवी म्हणू लागतो, ठीक आहे मग ड्रेसिंग, रिक्षा भाडं, हॉस्पिटलचा जो काही खर्च होणार आहे ना ते सगळे मिळून मला 2000 रुपये दे, मला नाही म्हणजे त्या म्हाताऱ्या बाईसाठी, लवकरात लवकर दे. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही एवढे पैसे मी देणार नाही आहे. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो का, मग मी पण तुझा काय पाठलाग सोडणार नाही, जोपर्यंत त्या म्हाताऱ्या बाईचा दवाखाना तू करत नाही ना तोपर्यंत मी तुझा पाठलाग सोडणार नाही. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, ठीक आहे मला ना आता कुठेतरी जायचं आहे लवकरात लवकर, नाहीतर तुला पैसे मी दिलेच नसते. असे म्हणून आता लगेच ती आपले पर्समधून 2000 रुपये काढते आणि रवीच्या हातावरती टेकवते. आता मात्र रवी ते पैसे घेऊन तिथून निघालेला असतो. तेव्हा ती मुलगी रवीच्या गाडीचा नंबर आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढून घेते. आता मात्र ते काका तिथेच उभी राहून त्या मुलीकडे बघत असतात. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, काय बघताय, झालं ना बघून, जा मग इथनं. असे म्हणून आता ती मुलगी हसत असते आणि म्हणत असते, आता बघ घरी जाऊ दे मला एकदा, मग मी काय करते ते बघच. त्यानंतर इकडे सत्या व त्याचे मित्र मस्त गप्पा मारत असतात. तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे लग्न झाल्यानंतर कशी परिस्थिती असते सांगू का, एकदम तराजू काढण्यासारखी. एका तराजूत मित्र असतात असं पारडं भारी असतं, पण जेव्हा लग्न होतं दुसऱ्या पारड्यात बायको बसते ना, तेव्हा लगेच बायकोचं पारडं असं धपकन खाली जातं आणि त्यानंतर हे मित्र कुठे उडून पडतात ना काही समजतच नाही. तेव्हा लगेच आता दुसरा मित्र म्हणू लागतो, मग आपल्या पिंट्याचं काय झालं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे कशाला तुम्ही बायकोचं टेन्शन घेताय, बायकोचं काय बी ऐकायचं नाही आहे. तेव्हा लगेच आता एक मित्र म्हणू लागतो, अरे आपला पिंट्या नाही का, त्याचा लग्नाला महिनाच झालाय, पण अरे दिसत पण नाही, हल्ली कुठेच दिसत नाही, भेटायला येत नाही आणि फोन केला तर बायकोच फोन उचलते, त्याच्याकडे देत पण नाही. तेवढ्यात आता पिंट्या आलेला असतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे पिंट्या तू? आता सर्व मित्र हसू लागतात. तेव्हा लगेच आता पिंट्या म्हणू लागतो, सत्यादा आलेलं कळलंय ना, मग वेळात वेळ काढून आलोय मी कसा तरी. सत्या लगेच आता पिंट्याला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, अरे पिंट्या हे पोरं काय बोलतायत, कानावर पडलंय माझ्या, म्हणे तू लग्न झाल्यापासून मित्रांना भेटतसुद्धा नाही. तेव्हा आता पिंट्या म्हणू लागतो, सत्यादा तुझं लग्न झालंय ना, मग तुला पण लवकरच कळेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आपलं तुझ्यासारखं नाही आहे, आधी मित्र आणि मग सगळं काम, आपण असं बायकोच्या पदराखालचो नाही आहे. तेव्हा लगेच आता पिंट्या म्हणू लागतो, अरे या बायका असतातच अशा कटकटी, सारख्या कटकट घालत असतात, त्यामुळे आपल्यालाच माघार घ्यावी लागते आणि धरावा लागतो बायकोचा पदर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही मी असा अजिबात नाही आहे, जे काय करायचं आहे ना ते आपल्या मनाचं असते, सत्यादा कसा आहे तुला माहिती आहे ना. आता मीरा तिथे आलेली असते. मीरा आता सत्या आणि त्याच्या मित्रांचं सगळ्यांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच आता एक मित्र म्हणू लागतो, ए सत्यादा आपण काय असे कोरड्या कोरड्या गप्पा मारतोय, चला ना बसूया पार्टी करूया. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नको नको हा, अजिबात पार्टी वगैरे नको. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे पार्टी नको, बघा बघा आपल्याला म्हणतोय बायकोला घाबरायचं नाही आणि आता पार्टी करायला कसं नको म्हणतोय बायकोमुळे, बघितलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही रे धूमकेतूमुळे नाही, तिला समजा काही ठावे, पण आजीने तशी ताकीद देऊन ठेवली, दारू वगैरे प्यायची नाही आहे म्हणून नको म्हणतोय. तेव्हा आता त्याचे मित्र म्हणतात ठीक आहे. तेव्हा पिंट्या म्हणू लागतो, बघ सत्यादा एक दिवस तुझ्यात पण बदल होणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सत्यादा काय चीज आहे तुला विसरलाय वाटतं तू, थांब तुला दाखवूनच देतो.
असे म्हणून सत्या आता लगेच त्या पिंट्याला मारू लागतो. आता सर्वजण मिळून पिंट्याला मारत असतात. तेवढ्यात आता मीरा येते. आता लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यादा ते बघ वहिनी आली. तेव्हा आता सत्या पाठीमागे वळून बघतो तर मीरा आलेली असते. तेव्हा सत्या आता मीराला म्हणू लागतो, धूमकेतू तू तू इकडे काय करायली? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मी तुम्हाला बोलवायला आले होते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी काही येणार नाही या इतक्यात, मला अजून इथे थांबायचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी नव्हते बोलवत, आजी बोलवत होत्या. तेव्हा आता लगेच सत्य म्हणू लागतो, काय आजी बोलवते, मग जावंच लागेल. तेव्हा त्याचे मित्र म्हणू लागतात, अरे बापरे सत्या बघ बायको बोलवायला आली आणि लगेच निघाला. तेव्हा पिंट्या म्हणू लागतो, मी म्हणालो होतो ना सत्यादासुद्धा बदलणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही रे बाबांनो, आजीने बोलवलंय ना मग जावंच लागेल. असे म्हणून सत्या निघालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो थांबा की मला पण येऊ द्या. असे म्हणून मीरा ही छत्री घेऊन त्याच्या पाठोपाठ चाललेली असते. आता रस्त्याने खूप छान असा पाऊस चालू असतो. तेव्हा मीरा आणि सत्या एका छत्रीमधून घरी निघालेले असतात. रस्त्याने खूप छान असं वातावरण असतं. मीरा सुंदर असं धावत पळत पावसात भिजत सत्याही तिच्या पाठोपाठ पळत असतो. त्याच वेळेस मीरा आता ठेच लागून पडणार ते सत्या तिला पकडतो. आता मीरा आणि सत्या दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात. तर इकडे आता लहान मुले मस्त गोट्यांचा खेळ खेळत असतात. तर आता मीरा सत्याला म्हणू लागते, मलाही खेळायचं आहे बरं का. आता लगेच सत्या मीराला कशा गोट्या खेळायचं हे शिकवतो. तर आता मीराही त्या लहान मुलांबरोबर गोट्यांचा खेळ खेळू लागते. तिला खूपच आनंद वाटतो. ती जोरजोरात टाळ्या वाजवत असते. आता सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांच्या हातावरती टाळ्या वाजवतात. आता दोघेही खूपच खुश असतात. तसंच आता तिथून ते गावामध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच आता सत्या मीराला म्हणू लागतो, अरे धूमकेतू जरा दमाने चल की मला पण येऊ दे. तर इकडे आता घरी रवी आलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, रवी झालं का तुझं काम? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो बाबा तसं काम झालंय पण शेप काही भेटले नाही आज, तसं उद्या मला परत जावं लागेल. पण घरी येताना एक राडा झाला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं? मग आता लगेच रवी झालेला सगळा प्रकार त्या मुलीचा सांगू लागतो. त्याच वेळेस ती मुलगी ही इकडे घरी आलेली असते. आता मात्र ती मुलगी सुधाकर भाऊंचा मित्र म्हणजे सुधाकर भाऊंचा जो कोणी बॉस असतो ना त्याचीच मुलगी असते. तेव्हा आता लगेच ती मुलगी आपल्या आईबाबांना सांगू लागते, मला एक उद्धट मुलगा भेटला होता आणि त्याने मला खूप त्रास दिला या. तेव्हा इकडे रवी आपल्या बाबांना म्हणत असतो, ती खूप उद्धट मुलगी होती, श्रीमंत बापाची मुलगी असेल कदाचित, पण मी काही तिला सोडलं नाही आहे, कारण सगळी चूक तिची होती. तिच्याकडून 2000 रुपये घेतले आणि त्या म्हाताऱ्या बाईचा दवाखाना मी सगळा काही केला आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगदी योग्य वागला तू, बरोबर. तर आता इकडे तिचे बाबा त्या मुलीला म्हणत असतात, अगं पण तुझी काही चूक नसताना तू थांबलीच कशाला? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, मी नव्हते थांबले बाबा, मी तिथून निसटले होते, पण तो मुलगा माझा पाठलाग करत करत आला आणि माझ्याकडून 2000 रुपये घेऊन गेला. तेव्हा तिची आई म्हणू लागते, अगं पण तुझी चूक काही नसताना तू कशाला पैसे दिले? ती म्हातारी बाईच मध्ये आली होती ना. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, अगं तो माझा पाठलागच सोडत नव्हता, मग काय करू, द्यावे लागले मला पैसे. खूप डोकं खाल्लंय त्या मुलाने, मला ना खूप राग आलाय डॅडा. तेव्हा तिचे वडील म्हणू लागतात, तू ना त्या मुलाचा काही फोटो वगैरे किंवा ओळखलं का कुठला आहे तो काय? तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, नाही बाबा, मी पहिल्यांदाच बघितलं आहे त्याला, मी कसं सांगेल बरं? हो, पण मी त्याच्या गाडीचा नंबरचा फोटो काढून घेतला आहे माझ्या मोबाईलमध्ये, मी दाखवते तुम्हाला. असे म्हणून लगेच ती आपल्या मोबाईलमधील तो नंबरचा फोटो दाखवते. तेव्हा तिचे डॅडा म्हणू लागतात, काळजी करू नको, लवकरात लवकर हा मुलगा तुझी माफी मागायला इथं आलेला असेल. आता मात्र ती मुलगी खूपच खुश होते आणि म्हणू लागते, खरंच डॅडा? तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, हो, तो मुलगा तुझी इथे येऊन माफी मागेल. असे म्हणून तिचे डॅडा लगेच आता फोन लावतात आणि म्हणू लागतात, मी एका गाडीचे डिटेल्स पाठवले, तो नंबर कुणाचा आहे काय आहे सगळी माहिती मला हवी लगेच. तेव्हा लगेच आता तिकडून फोनवरती सांगू लागतात, सत्यजित गायकवाड यांची गाडी आहे ती. आता मात्र सत्यजित सुधाकर गायकवाड असं नाव आहे का, असं आता त्या मुलीचे वडील विचारू लागतात. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, हो. तेव्हा आता लगेच इकडनं त्या मुलीचे वडील म्हणू लागतात, निरूपा गायकवाड आईचं नाव ना. आता मात्र सत्यजित गायकवाड सत्याला पाठीमागे जेव्हा सुधाकर भाऊंचा निवृत्तीचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता तेव्हा सत्याने त्या मुलीच्या बापाला किती मारलेलं असतं हे सगळं काही त्याला आठवू लागतं. आता मात्र म्हणजे हा सुधाकर गायकवाडचा मुलगा आहे तर याला मी सोडणार नाही असे आता त्या मुलीचे बाबा म्हणू लागतात. तर आता इकडे सुधाकर भाऊंना लगेच त्यांच्या मालकाचा म्हणजे बॉसचा फोन आलेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे, साहेबांचा फोन, म्हणजे माझ्या पेन्शनचं काम झालेलं दिसतंय. तर ते लगेच आनंदात फोन उचलतात. तेव्हा लगेच त्या मुलीचे वडील म्हणू लागतात, सुधाकर लगेचच्या लगेच मला माझ्या घरी येऊन भेटा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण साहेब काय असं अर्जंट कशासाठी बोलावलं आहे? काही न बोलता लगेच तो माणूस फोन ठेवतो. तेव्हा सुधाकर भाऊंना टेन्शन येतं, असं अचानक आता कशासाठी घरी बोलावलं असेल? तेव्हा रवी विचारू लागतो, काय झालं बाबा, कशासाठी बोलावलं आहे? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काही नाही रे, साहेबांचा फोन होता, पेन्शनचं काम असेल ना म्हणून बोलावलं असेल. तर इकडे आता सत्या मीराला म्हणू लागतो, धूमकेतू तुला कसं कळलं मी तिकडेच बसलेलो होतो म्हणून? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग तुम्हाला सापडवणं काय एवढं अवघड आहे का, असं चुटकीसरशी मी सापडू शकतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अगं पण कसं जमलं तुला हे? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो आजीने मला सांगितला रस्ता आणि तसंच मी तिकडे आले, हो की नाही? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, तशी तू हुशार आहे, शेवटी बायको कुणाची? आता मात्र मीरा लगेच सत्याकडे बघू लागते आणि तिथून निघालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू थांब की जरा.
तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आता कशाला थांबायचं आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं या शांततेचा आवाज घे, बघ इथे किती शांतता आहे, एकदम असा पानांचा सुळसुळणारा आवाज, किती भारी वाटतंय. तेव्हा मीराही आता शांतपणे आवाज ऐकू लागते आणि म्हणू लागते, खरंच खूप भारी वाटतंय ना, एकदम भारी. असा असा जर आवाज दिला तर डोंगराच्या पलीकडे आवाज येईल, नाहीतर आपल्या शहरामध्ये सारखी कटकट कटकट असते, हो की नाही? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, मग तू कशाला मला शोधत शोधत इकडे आली? घरूनच आवाज द्यायचा ना, मग मला तिकडे आवाज आला असता. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता गप्प बसा, एवढा मोठा पण आवाज नाही आहे माझा. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, तसा आवाज गोड आहे पण ना जरा भांडायला लागलो जास्तच मोठा असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, आणि तुमच्या आवाजाबद्दल काय मत आहे तुमचं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आवाजापाशी काय, आपल्या आवाजातच वजन आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, ते शहराकडे, इथे गावात नाही या. तेवढ्यात आता लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला माझ्या आवाजाचा एवढा प्रॉब्लेम येतो ना, तर मी तुमच्याशी बोलणारच नाही. तेवढ्यात एक गाडी येते. आता तो माणूस चालू गाडीतच मोकळी पाण्याची बॉटल बाहेर फेकून देतो. तेव्हा आता ते मीराने बघितलेलं असतं. मीरा लगेच आरडू लागते, ओ दादा थांबा, ओ दादा. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, आता या दाढीवाल्याच्या मागं का लागली ही? तेव्हा तर सत्या ही मीरा पाठोपाठ धावत तिकडे येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो हे गाव आहे ना, मग असं निसर्गाचं तुम्ही वातावरण का खराब करताय तुम्ही? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ताई तुम्हाला कुठे जायचं आहे का, कुठे सोडायचं आहे का, काय काम आहे तुमचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही आत्ता जी खिडकीतून बाटली फेकली ना त्याबद्दल बोलते मी. अहो हे गाव आहे, इथे असं प्रदूषण नाही करायचं. अशाने जर सगळीकडे जागा प्रदूषित झाली तर आपण कुठे जायचं याचा विचार केला आहे का तुम्ही? आपण या देशाचा एक भाग आहोत, गावापासून सुरुवात झालेली असते, त्यामुळे अशी घाण करायची नाही आहे. तेव्हा लगेच सत्य मनाशीच म्हणू लागतो, आता या दाढीवाल्याचं काही खरं दिसत नाही. तेव्हा सत्य आता मीराला म्हणू लागतो, धूमकेतू चल आपण घरी जाऊया. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, बघा ना काका, आता एवढीशी बाटली टाकल्याने काय होतोय, आणि तसं बी इथे कुठे कचराकुंडी दिसली नाही म्हणून फेकली मी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ओ जा पटकन ती बाटली घेऊन या. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. मग आता लगेच मीरा म्हणते, पटकन घेऊन या बरं. सत्यात ती बॉटल घेऊन येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, ही घ्या तुमची बॉटल, आणि जर एवढीच कचराकुंडी दिसत नसेल ना तर स्वतःच्या गाडीत कचराकुंडी ठेवा आणि त्यात ही बॉटल टाका. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, सॉरी या ताई, चुकलं माझं, पुन्हा असं नाही करणार. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणू लागतो, तुम्हाला कुठे जायचं आहे का, मी सोडतो, मी पैसे वगैरे काहीही घेणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, मला कुठेही जायची गरज नाही आहे, फक्त या बाटलीला कचराकुंडीपर्यंत पोचवा म्हणजे झालं. तर आता इथे तो माणूस निघून जातो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू तू तर खूपच डेंजर आहे.
जर त्या माणसाने काही राडा केला असता, आज मी होतो म्हणून बरं झालं, पण एखाद्या वेळेस तू एकटी असली आणि असा काही राडा झाला तर काय करशील? त्या माणसाला मारशील? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कशी मारशील बरं तू नेमकं धुमकेतू, मला तरी दाखव. आता मीरा लगेच सत्याला एक चापट मारून दाखवते. तेव्हा लगेच आता तिथून एक आजी चाललेली असते. तेव्हा ती आजी म्हणू लागते, अरे बापरे, दोघांचं नवीनच लग्न झालेलं दिसतंय, वा वा वा, मस्त, सुखाने संसार करा. तेव्हा सत्या आता त्या आजीकडेच बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. ते निरूपाने आता पंकज आणि देविकाच्या लग्नाची सगळी तयारी केलेली असते. तेव्हा ती सुधाकर भाऊ रवीला सांगत असते, हॉल डेकोरेशन सगळं काही एकदम भारी झालं पाहिजे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ निरूपा, पहिल्या लग्नात हा सगळा खर्च आपण केलेला आहे, त्यामुळे मला नाही वाटत पुन्ह्यांदा आपण सगळा खर्च करावा. त्यापेक्षा माझं मत आहे साध्या पद्धतीने लग्न लावावं. आता मात्र निरूपा आणि पंकजला खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.